उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे दिल्ली दौऱ्यावर आहेत आणि त्याच वेळी uddhav thackeray सुद्धा दिल्ली दौऱ्यावर आहेत. एकीकडे दोन्ही नेते भेटीगाठी घेताना पाहायला मिळत आहेत. uddhav thackeray हे इंडिया आघाडीच्या बैठकीला उपस्थित राहणार आहेत, तर त्यांनी शरद पवारांची भेट घेतली आहे. तर दुसरीकडे एकनाथ शिंदेंनी सुद्धा खासदारांसोबत गृहमंत्री आणि पंतप्रधानांची भेट घेतली आहे. या सगळ्या घडामोडींसंदर्भात एक स्पेशल रिपोर्ट आपण पाहणार आहोत. तर दुसरीकडे बेस्ट त्या पतसंस्थेच्या निवडणुकीमध्ये ठाकरे बंधूंची युती झाल्याचं पाहायला मिळतंय आणि हे युतीचं पहिलं पाऊल असल्याचं पाहायला मिळतंय. या संदर्भातला स्पेशल रिपोर्ट आपण पाहणार आहोत आणि यासह राज्यभरातल्या महत्त्वाच्या घडामोडींचा सविस्तर आढावा स्टोरी ऑफ the day या खास बातमीपत्रातून आपण घेणार आहोत. सुरुवातीला बातमी आहे एकनाथ शिंदेंच्या दिल्ली दौऱ्याची. एकनाथ शिंदेंच्या दिल्ली दौऱ्याची राजकीय वर्तुळात चांगली चर्चा रंगलेली आहे, कारण महायुतीमधला वाद शिंदेंनी थेट दिल्ली दरबारी नेलेला आहे. एकनाथ शिंदेंनी अमित शहांना महायुतीमध्ये लक्ष घालण्याची विनंती केली आहे. महायुतीमधल्या वादात शहांनी मध्यस्थी करावी अशीही विनंती एकनाथ शिंदेंनी केल्याची माहिती सूत्रांकडून मिळते आहे. बघूया या संदर्भात सविस्तर दिल्लीमध्ये नेमकं काय काय घडलंय.
सदिच्छा भेट होती आणि काही खासदारांचे देखील काही विषय होते ते देखील तिथं मांडले.
आता यांना जवळ ठेवायचं नाही अशा पद्धतीनं भाजपाची एकंदरीत रणनीती दिसतीये.
दिल्ली पुढे येऊन झुकायचं आणि वाकायचं सत्ताधाऱ्यांपुढे.
माननीय उद्धवजी ठाकरे साहेब दिल्लीला जात आहेत, मग ते पण त्याला सेटिंग बोलायचं का?
एका आठवड्यात एकनाथ शिंदेंनी दुसऱ्यांदा दिल्ली दौरा केलाय. दरम्यान शिंदेंच्या या दिल्ली वारीवरनं आता राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. गेल्या काही दिवसांपासून महायुतीमध्ये आलबेल नसल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. महायुतीमधील सुप्त संघर्षावर एकनाथ शिंदेंनी अमित शहांसोबत चर्चा केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. केंद्रीय गृहमंत्री amit shah आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये 15 ते 20 मिनिटं बंद दाराआड चर्चा झाली आहे. महायुतीतल्या अडचणी संदर्भात एकनाथ शिंदे आणि अमित शहांमध्ये चर्चा झाल्याची माहिती आहे. महायुतीतल्या वादावर लक्ष घाला असं साकडं एकनाथ शिंदेंनी अमित शहांना घातल्याची सूत्रांची माहिती आहे. महायुतीमधील निधीचा वाद, पालकमंत्री पदावरून सुरू असलेल्या वादात मध्यस्थी करण्याची विनंती देखील केल्याची सूत्रांची माहिती आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भात दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा झाली आहे. महायुतीमध्ये शिंदेंच्या शिवसेनेचे नेते चांगलेच वादात सापडले, त्यामुळे विरोधकांकडनं एकनाथ शिंदेंची देखील चांगलीच कोंडी करण्यात आली होती. महायुतीमध्ये देखील एकनाथ शिंदेंची कोंडी होत असल्याची चर्चा आहे. दरम्यान याच सर्व पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदेंनी काही महत्त्वाचे विषय अमित शहांसमोर मांडलेत.
खासदारांसोबत मी गृहमंत्री amit shah साहेबांची भेट घेतली, सदिच्छा भेट होती आणि काही खासदारांचे देखील काही विषय होते ते देखील तिथं मांडले आणि एकंदरीत मागच्या आठवड्यात पण मी आलो होतो, पण त्यावेळेस मी त्यांना भेटलो नव्हतो मी, आणि म्हणून आज एक सदिच्छा भेटही झाली आणि बाकी खासदारांच्या संदर्भातले काही विषय होते ते मांडले.
असं आहे की सातत्याने एकनाथ शिंदेंच्या वाढलेल्या दिल्लीतील फेऱ्या आणि त्याचबरोबर जे वेगवेगळे राजकीय विश्लेषक आहेत ते जे अंदाज वर्तवत आहेत की एकनाथ शिंदे आणि एकनाथ शिंदेंचा पक्ष हे भाजपाला आता गळ्यातलं लोळणं झालेलं आहे. त्यांचे दिवसांदिवस बेशिस्तपणे वागणारे मंत्री, अतिशय असलाभ्य भाषा, बोलण्यामध्ये कुठल्या प्रकारचं तारतम्य नाही आणि म्हणून आता यांना जवळ ठेवायचं नाही अशा पद्धतीनं भाजपाची एकंदरीत रणनीती दिसतीये.
तर दुसरीकडे एकनाथ शिंदेंच्या दिल्ली दौऱ्यावरनं विरोधकांनी त्यांच्यावर टीका केली आहे. महाराष्ट्राच्या महान परंपरेला सत्ताधाऱ्यांनी ग्रहण लावल्याचा हल्लाबोल राऊतांनी केलाय. तर ठाकरे देखील दिल्लीत गेलेत, त्याला तुम्ही काय म्हणणार असा सवाल दादा भुसेंनी राऊतांना केलाय.
म्हणजे महाराष्ट्राला महान माणसं देण्याची सत्तेमध्ये परंपरा होती, ती भारतीय जनता पक्षामुळे आता खंडित पावली आणि सगळे खुजे आणि बुळे लोक सरकारमध्ये बसल्यामुळे महाराष्ट्राच्या महान परंपरेला ग्रहण लागलेलं आहे. दिल्ली पुढे येऊन झुकायचं आणि वाकायचं सत्ताधाऱ्यांपुढे.
काळी 60-70ची संख्या हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या आशीर्वादाने असायची, ती आता 20 वर आलेली आहे. त्यांनी या सेटिंगकडे लक्ष द्यायला पाहिजे की ती संख्या कशी वाढेल. मग आता माननीय उद्धवजी ठाकरे साहेब दिल्लीला जात आहेत स्नेह भोजनासाठी राहुल गांधींच्या सोबत, मग ते पण त्याला सेटिंग बोलायचं का?
मुख्यमंत्री devendra fadnavis आंनाही शिंदेंच्या दिल्ली दौऱ्यावरून प्रश्न विचारण्यात आला. मात्र uddhav thackeray ंच्या दिल्ली दौऱ्याचं उदाहरण देऊन फडणवीसांनी अगदी सावधपणे शिंदेंच्या दिल्ली दौऱ्यावर प्रतिक्रिया दिली आहे.
दोघेही आपल्या सहकाऱ्यांना भेटतायत. आमचे शिंदे साहेब PM साहेबांना भेटतायत आणि उद्धवजी त्यांचे सहकारी राहुल गांधी यांना भेटतायत.
महायुतीमध्ये अनेक मुद्द्यावरून वाद सुरू आहेत. निधीच्या मुद्द्यावरून शिवसेनेच्या आमदारांनी वारंवार शिंदेंकडे तक्रार केली आहे. तर दुसरीकडे पालकमंत्री पदावरून देखील महायुतीमधील पक्ष आमने सामने उभे ठाकले. त्यामुळे या सर्व वादात शहांनी मध्यस्थी करावी अशी मागणी शिंदेंनी केल्याची माहिती आहे. त्यामुळे amit shah महायुतीमध्ये लक्ष घालून हे सर्व वाद सोडवणार का याकडे आता लक्ष लागलंय. उर्वशी खोना, Zee 24 Taas, Delhi.